नमस्कार, मी swapnil patil आणि आपण वाचतोय रवींद्र ठाकूर लिखित धर्मयुद्ध ही कर्णाच्या जीवनावर आधारित कादंबरी. चला आज वाचूयात भाग 54वा. अरिष्टनेमी रोज सायंकाळी येऊन कर्णाला युद्धाची वार्ता सांगू लागला. आदल्या दिवसाची भीती पोटात घेऊन तिसरा दिवस उजाडला. आज तरी पारडं फिरेल असं वाटलं होतं, पण तसं झालं नाही. गरुड व्यूह सिद्ध करून भीष्मांनी पांडव सेनेवर चाल केली. दुर्योधन सर्व सैन्यानिशी त्यांचं रक्षण करायला सिद्ध होता. पांडवांचा सेनापती धृष्टद्युम्न यानंही कौरवांच्या गरुड व्यूहाला शह देण्यासाठी अर्जुनाच्या मदतीनं अर्धचंद्र व्यूह रचून उजव्या बाजूला भीम आणि डाव्या बाजूला अर्जुन अशी योजना केली. युद्धाचं रणशिंग फुंकलं गेलं. प्रचंड हलकल्लोळ माजला. रथांच्या खडखडाटांनी उडालेल्या धुळीनं आकाश कोंदाटलं. रक्ताचे पाट वाहू लागले. रक्ता मांसाच्या चिखलानं रणभूमी माखून निघाली. सर्व कौरव सेना आधी अर्जुनावर तुटून पडली, परंतु तो तसूभरही मागे हटत नाही असं पाहून शकुनीनं अभिमन्यू आणि सात्यकीवर हल्ला चढवला. शकुनीवर प्रतिहल्ला करताना सात्यकीचा रथ मोडला. परिणामी त्याला अभिमन्यूच्या रथाचा आश्रय घ्यावा लागला. आता ते दोघं एकाच रथावरून शरसंधान करू लागले. भीष्मांनी द्रोणांच्या मदतीनं युधिष्ठिरावर हल्ला केला. युधिष्ठिराचे चक्ररक्षक नकुल सहदेव त्यांना प्रतिकार करू लागले. त्याचवेळी तिकडे भीम आणि घटोत्कच या दोघा पितापुत्रांनी दुर्योधनावर हल्ला चढवला होता. आणि खरोखर त्या दिवशीच्या युद्धात घटोत्कचानं आपल्या पित्यापेक्षाही मोठा पराक्रम गाजवला. भीमाच्या एका बाणानं मूर्छित झालेल्या दुर्योधनाला तातडीनं युद्धभूमी बाहेर न्यावं लागलं. युवराज मूर्छित झालेला पाहून सैन्याचा धीर खचू नये म्हणून सारथ्यानं ती तातडी केली खरी, परंतु त्याच परिस्थितीचा लाभ घेऊन भीमानं भीषण रणकंदनाला सुरुवात केली. भीम दिसताच दुर्योधनाचं सैन्य इतस्ततः पळू लागलं. आपल्या सेनेची दुरावस्था झालेली पाहून भीष्म द्रोणांनी सेनेला धीर देऊन पुन्हा एकत्र केलं. दुर्योधनाचा रथ वळवून आणून त्याला कसंबसं सावध केलं. मूर्छेतून सावध होताच दुर्योधन पितामहांवर खेकसलाच. म्हणाला, आपल्या सेनेची दुर्दशा तुम्हाला स्वस्थपणे पाहवते तरी कशी? तुम्ही काय आणि आमचे हे आचार्य काय? काय तुमच्या मनात आहे ते तरी एकदा स्पष्टपणे सांगून टाका.
मी तुला स्पष्टपणे सांगितलं होतं बाळ, शांतपणे पितामह म्हणाले, पण तुला ते मान्य झालं नाही. ठीक आहे, यापूर्वी मी कितीही पराक्रम केले असले तरी आता मी वृद्ध झालो आहे, तेव्हा मी माझ्या परीनं प्रयत्न करतो आहे. एवढं सांगून पितामहांनी पांडवसेनेचा भयावह विनाश सुरू केला. कारण दुर्योधनानं आज त्यांचा स्वाभिमान दुखावला होता. कुठल्याही नवतरुणाला लाजवील असंच कौशल्य आणि चापल्य त्याने आज प्रकट केलं. भीतीग्रस्त झालेली पांडव सेना पाहता पाहता इतस्ततः विस्कटू लागली. ते पाहून कृष्ण म्हणाला, पार्था, पितामहांवरच तुझं प्रेम अजूनही कमी होत नसेल तर मलाच शस्त्र हाती घ्यावं लागेल. आणि असं म्हणून कृष्णानं हातातली वेग टाकून रथाखाली उडी टाकली. जवळच पडलेलं एका मोडलेल्या रथाचं चक्र उचलून घेऊन तो भीष्मांवर धावला सुद्धा, परंतु अर्जुनाने मध्ये पडून त्याला अडवलं. तू माझा सारथी आहेस तर सारथीच राहा म्हणून विनवलं. तेव्हा कुठं कृष्णाचा राग शांत झाला. आदल्या दिवशीच्या पराभवाचा सूड घेण्यासाठी दुर्योधनानं चौथ्या दिवशी पुन्हा तोच आक्रमक पवित्रा घेतला. अश्वत्थामा, भूरिश्रवा, शल्य आणि कर्णपुत्र चित्रसेन यांनी अभिमन्यूला बाणांनी झाकून टाकलं. तोच धृष्टद्युम्न अभिमन्यूच्या मदतीला धावून आला. अभिमन्यूच्या हातून शकुनीचा भाऊ चल याचा पुत्र ठार झाला. चल राजानं शल्याच्या मदतीनं अभिमन्यूवर पुन्हा एकदा निकराचा हल्ला चढवला, परंतु अभिमन्यू त्या दोघांनाही पुरून उरला. धार्त राष्ट्र संहाराची प्रतिज्ञाच घेतलेल्या भीमानं आपल्या भावांची अमानुषपणे हत्या केलेली पाहून संतापानं बेभान झालेला दुर्योधन आपल्या हत्ती दलासह भीमावर चालून गेला. दुर्योधनाच्या बाणांनी तुटलेलं धनुष्य फेकून देऊन भीमानं आपली अजस्त्र गदा हातात घेतली आणि तो रथावरून खाली उतरला. समोर आलेल्या गजदलातील हत्तीच्या मस्तकावर त्याने असे काही कठोर प्रहार केले की वेदनांनी तिरमिरलेले ते हत्ती त्याच पावली मागे फिरून आपलीच सेना पायाखाली तुडवत तिचा चेंदा मेंदा करत धावू लागले. तोवर अभिमन्यू आणि घटोत्कच हेही भीमाच्या मदतीला येऊन पोहोचले. दुर्योधनाच्या गजसेनेचा मार खात त्यांना माघार घ्यावी लागली.
त्या दिवशीच्या युद्धात दुर्योधनाचे 8 भाऊ मारले गेले. स्वतः दुर्योधन मात्र शौर्याने लढला. एकदा तर त्यानं भीमाला मूर्छितही पाडलं, पण घटोत्कच पुढे सरसावतात त्याची मात्रा चालली नाही. लवकरच सूर्यास्त होणार असल्याचं पाहून पितामह द्रोणाचार्यांना म्हणाले, आचार्य, सूर्यास्त होतो आहे. हे राक्षस रात्री युद्धात मोठे प्रवीण असतात, तेव्हा युद्ध थांबवणं हेच उचित आहे. चौथ्या दिवशीचं युद्ध तिथंच थांबलं. आजच्या युद्धात युवराजचे 8 भाऊ तर ठार झाल्याचं वृत्त कळाल्यावर कर्णाला मात्र राहवलं नाही. तसाच उठून तो दुर्योधनाच्या शिबिराकडे निघाला. तो दुर्योधनाच्या शिबिराजवळ पोहोचला तेव्हा दुर्योधन पितामहांच्या भेटीला निघाला होता. कर्णाला सोबत घेऊन तो पितामहांच्या शिबिरात दाखल झाला आणि उद्विग्न होऊन म्हणाला, तुमच्यासारखे महारथी सेनापती असताना माझे 8 भाऊ ठार होतात. रोज आमच्या सेनेचा पराभव होतो, याचा अर्थ काय पितामह? तुमच्यावर विश्वास टाकून मी चूक केली हेच खरं. माझा मित्र कर्ण युद्धभूमीत असता तर वेगळंच घडलं असतं, परंतु ते कारस्थान तुमचंच होतं. तो रणभूमीत येऊ नये याच हेतून तुम्ही त्याचा अपमान केलात. सारं ऐकून घेऊन पितामहांनी पुन्हा तेच रडगाणं ऐकवलं. अजूनही संधी कर म्हणून सांगितलं आणि शेवटी आता मी वृद्ध झालो आहे, माझ्याकडून जे शक्य आहे ते मी करतो आहे, हेच ऐकवायला सुरुवात केली. यावर दुर्योधन तरी काय बोलणार? कर्णाला सोबत घेऊन तो पितामहांच्या शिबिराबाहेर पडला. पितामहांचा निरोप घेऊन दुर्योधन आपल्या शिबिरात परतला खरा, पण त्या रात्री त्याला झोप कशी ती आलीच नाही. सकाळी लवकर उठून तो पितामह काय करतात ते पाहू लागला. समोर पांडवांचा सेनापती धृष्टद्युम्न आपल्या सेनेची व्यूहरचना करण्यात गढून गेला होता. युधिष्ठिराला पाठीशी घालून स्वतः धृष्टद्युम्न, शिखंडी आणि सात्यकी यांच्यासह व्यूहाच्या पार्श्वभागी असणार होता, तर भीम आजही पांडव सेनेच्या अग्रभागी असणार होता. नकुल, सहदेव हे दोघे भाऊ युधिष्ठिराचे चक्ररक्षक म्हणून सिद्ध असणार होते. आपल्या सेनेचा मकरव्यूह उभारून अपेक्षेप्रमाणे पहिला हल्ला भीष्मानेच केला. त्याला अर्जुनाकडून तसंच कडवं प्रत्युत्तर मिळालं. त्यानंतर द्रोण, भीष्म आणि शल्य या तिघांनी मिळून संयुक्तपणे भीमावर हल्ला चढवला.
त्यावेळी शिखंडी भीमाच्या मदतीला धावून आला. तिसऱ्या प्रहरी भूरिश्रव्यावर चालून जाणाऱ्या सात्यकीला अडवण्यासाठी दुर्योधनानं मोठं सैन्य पाठवलं, परंतु त्या संपूर्ण सैन्याचा विनाश करून सात्यकी भूरिश्रव्यापर्यंत पोहोचलाच. भूरिश्रवा हाही कसलेला योद्धा होता. सात्यकीच्या मदतीला धावून आलेल्या त्याच्या मुलांना भूरिश्रव्यानं ठार केलं. विजेच्या आघातानं प्रचंड वृक्ष जमिनीवर कोसळून पडावेत तशी आपली मुलं एक एक करून रणभूमीवर कोसळलेली पाहून सात्यकीच्या संतापाला सीमा राहिली नाही. बेभान होऊन तो भूरिश्रव्यावर तुटून पडला. पाहता पाहता दोघांच्याही रथाचे घोडे आणि सारथी ठार झाले. त्यामुळे ते दोघे आता हातात खड्ग घेऊन लढू लागले. भीमानं सात्यकीला बाजूला ओढून नेलं नसतं तर भूरिश्रव्याच्या हातून तो ठारच झाला असता. संध्याकाळपर्यंत अर्जुनानं सहस्त्रावधी कौरव योद्धे ठार केले. अर्जुनानं केलेला तो विनाश पाहून भीष्मांना आपल्या सैनिकांना उत्तेजन देण्याचं धाडसच झालं नाही. पाचव्या दिवशीचं युद्ध तिथंच थांबलं. आजच्या युद्धात खग्ग युद्ध प्रवीण वीर म्हणून ख्यातनाम असलेल्या भूरिश्रव्यानं मोठाच पराक्रम गाजवला. महाराजा, दोन्ही सैन्यांचा आज इतका भीषण संहार झाला आहे की आजचा दिवस लक्षात राहील तो या भीषण नरसंहारामुळेच. अरिष्टनेमी सहाव्या दिवशीच्या युद्धाची हकीकत सांगत होता. सकाळी धृष्टद्युम्नानं मकर व्यूह सिद्ध करून आक्रमक पवित्रा घेतला तेव्हा पितामह क्रौंच व्यूह रचून त्याचं स्वागत करण्यासाठी सिद्ध होते. आज अगदी सकाळपासूनच नरसंहाराला सुरुवात झाली. द्रोणाचार्यांचा सारथी ठार झाला तरी दुसरा सारथी येईपर्यंत स्वतःच अश्वांचे वेग सांभाळत त्यांनी इतका विनाश आरंभला की दोन्ही सैन्यांची व्यूहरचना पूर्णपणे कोलमडून पडली. युद्धभूमीवर सर्वत्र पेतांचा खच पडला. हत्ती आणि अश्वांच्या मृत देहांनी आणि छिन्न विछिन्न झालेल्या रथांनी युद्धभूमी आच्छादून गेली. त्याचवेळी भीमानं एकेका धार्त राष्ट्राला शोधून संपवण्याचा सपाटा लावला होता. तेही काही कमी नव्हते. ते गटागटानं एकत्र येत आणि अचानकपणे भीमावर चालून जात. आताही तसंच झालं. दुशासनानं आपल्या दुर्मत, जय, जयत्सेन, विकर्ण, सुदर्शन, चित्र, चारुचित्र, चारुमित्र, उपचित्र, चित्रसेन, सुवर्मा, दुष्कर्ण इत्यादी भावांसह भीमावर समूह हल्ला केला.
त्यांचं ते धाडस पाहून भीमाला ते आव्हान स्वीकारल्याशिवाय राहवलं नाही. हातात गदा घेऊन त्यानं रथावरून खाली उडी घेतली आणि एकाच वेळी तो त्या सर्व दुर्योधन बंधूंशी लढू लागला. बराच वेळ ती धुमश्चक्री तशीच सुरू होती. भीम वेढला गेलेला पाहून दुर्योधनाच्या इतर भावांचेही रथ भीमाकडे सरकू लागले. भीमाला शोधत आलेल्या धृष्टद्युम्नानं ती परिस्थिती पाहिली आणि त्यानं तत्काळ भीमाला आपल्या रथात घेऊन बाजूला नेलं. तोच दुर्योधनानं पुन्हा भीमावर हल्ला चढवला. द्रोणाचार्याने धृष्टद्युम्नावर चाल केली, परंतु म्हणून भीम एकटा पडला नाही. अभिमन्यू त्याच्या मदतीला धावून आला. द्रोणाचार्यांनी धृष्टद्युम्नाच्या रथाचे अश्व मारले, सारथी ठार केला आणि त्यानंतर त्यांच्या रथाचे तुकडे केले. विरथ झालेल्या धृष्टद्युम्नाला अभिमन्यूच्या रथाचा आश्रय घ्यावा लागला. भीम आणि दुर्योधन यांची समोरासमोर गाठ पडताच अटीतटीचं युद्ध सुरू झालं. भीमाच्या एका प्रखर बाणानं दुर्योधन मूर्छित पडला. युवराजाची ती स्थिती झालेली पाहून कृपाचार्यांनी त्याला रथात घालून दूर नेलं. सूर्यास्त झाला तरी आज युद्ध सुरूच होतं. बराच अंधार झाल्यावर ते थांबलं. धर्मयुद्धाचे नियम हळूहळू पायदळी तुडवले जाणार आहेत असं दिसतं. आपल्या सैन्याचं मनोधैर्य टिकून आहे ना? कर्णानं पृच्छा केली. असाच विनाश सुरू राहिला तर ते तरी कुठवर टिकून राहणार? आज न उद्या मरायचंच आहे म्हणून सैनिक हाती येईल तेवढं मद्य घेऊन बेभान होऊन लढत राहतात. जगले वाचलेच तर दिसेल त्या स्त्रीवर तुटून पडतात. मद्याची धुंदी उतरली की परिस्थितीचं भान येऊन जीवाच्या भीतीनं वाट दिसेल तिकडे धावत सुटतात. पण जाऊन जातील कुठं? घरी जाऊन तरी काय आहे? घरी जाऊन उपाशी मरण्यापेक्षा लढून मेलेलं काय वाईट म्हणून पुन्हा शिबिराकडे निघून येतात. अरिष्ट नेहमी सांगत राहिला आणि कर्ण उद्विग्नपणे ऐकत राहिला. रोज पहावे तर आमचाच विनाश होतो आहे. रोज आमची व्यूहरचना कोलमडून पडते आहे. आमचे डावपेच विफल होत आहेत आणि आमचे सेनापती मात्र निष्क्रिय आहेत. आमच्या विजयासाठी त्यांना काहीच करावंसं वाटत नाही. युद्धाच्या सातव्या दिवशी सकाळी दुर्योधन सेनापती भीष्मांना दोष देत होता. स्वतः घायाळ झालेल्या दुर्योधनानं आपल्या सेनेच्या संहाराची धास्तीच घेतली होती. दुर्योधनाच्या मनाची समजूत घालून पितामहाने पांडवांनी रचलेल्या वज्रव्यूहाला तोंड देण्यासाठी मंडळ व्यूह सिद्ध केलं.
प्रत्येक हत्तीमागे सर्व साधनांनी युक्त असलेले 7 रथ, प्रत्येक रथामागे 7 अश्वसाद आणि प्रत्येक अश्वसादामागे शरीरावर संपूर्ण लोहत्राण घेतलेले 10 खड्गधारी सैनिक अशी ती योजना होती. एकाच वेळी अनेक ठिकाणी जीवघेण्या झुंजी सुरू झाल्या. सेनापती भीष्मांनी अर्जुनावर हल्ला केला तर द्रोणांनी विराटाला आव्हान दिलं. दुसऱ्या दिवशी अश्वत्थामा आणि शिखंडी यांच्यात घनघोर युद्ध सुरू झालं. त्याचप्रमाणे दुर्योधन आणि धृष्टद्युम्न, शल्य आणि नकुल सहदेव, अवतंची राजे विंद अनविंद आणि युधामन्यू, दुर्मर्षण आणि भीमसेन, भगदत्त आणि घटोत्कच, अलंबुश आणि सात्यकी, भूरिश्रवा आणि धृष्टकेतू, श्रुतायू आणि युधिष्ठिर, कृपाचार्य आणि चेकितान यांच्यात भयावह रणकंदन सुरू झालं. द्रोणाचार्यांशी झालेल्या युद्धात पराभूत झालेल्या विराटाला आपला पुत्र संग याच्या रथाचा आश्रय घ्यावा लागला. पित्याचं रक्षण करण्याच्या प्रयत्नात संग द्रोणाचार्यांच्या हातून मारला गेला. अश्वत्थाम्याशी झालेल्या युद्धात विरथ झालेला शिखंडी हातात खड्ग घेऊन युद्धभूमीवर अवतरला. परंतु अश्वत्थामानं एक शक्तिशाली बाण टाकून शिखंडीच्या हातातील खड्गाचे 2 तुकडे केले. सात्यकीशी झालेल्या युद्धात अलंबुशाला पळ काढावा लागला. धृष्टद्युम्नासमोरून दुर्योधनाला आणि भीमासमोरून कृतवर्म्याला माघार घ्यावी लागली. युधामन्यूशी लढणारे अवंतीचे राजे पराभूत झाले. शौर्याने लढणारा भीमपुत्र घटोत्कच भगदत्ता पुढे टिकाव धरू शकला नाही. शल्यानं नकुलाचे अश्व मारले. विरथ झालेला नकुल सहदेवाच्या रथावर चढला. सहदेवाच्या बाणानं मूर्छित झालेल्या शल्याला माघार घ्यावी लागली. सारथ्यानं त्याला तत्काळ रणांगणाबाहेर सुरक्षित स्थळी नेले. बलाढ्य मद्र राजाचा पराजय झालेला पाहून कुरुसैन्याचा धीरच खचला. निर्माण झालेल्या परिस्थितीचा लाभ घेऊन नकुल सहदेवांनी विजय निदर्शक शंख वाजवत पुन्हा जोराचा हल्ला चढवला. त्याचवेळी तिकडे युधिष्ठिराशी झालेल्या लढाईत छिन्न विछिन्न आणि विरथ झालेल्या श्रुतायूवर युद्धभूमीतून पळ काढायची वेळ आली. त्यामुळे कौरव सेनेचं नीतिधैर्य आणखीनच खचलं. कृप आणि चेकितान यांच्यात झालेल्या युद्धात दोघांनीही एकमेकांना प्राणांतिक जखमांनी घायाळ केलं. धृष्टकेतूच्या हातून घायाळ होऊनही तसाच प्रखर हल्ला करून भूरिश्रव्यानं त्याला माघार घ्यायला भाग पाडलं.
तो तिकडे दुर्योधनाच्या भावांनी अभिमन्यूला वेढा दिला. ते पाहून भीम धावलेला दिसताच त्यांना पळ काढावा लागला खरा, परंतु आता स्वतः सेनापती भीष्मांनीच अभिमन्यूवर हल्ला चढवला. अभिमन्यूवर कोसळलेलं ते संकट पाहून अर्जुनाचा रथ पितामहांकडे वळाला, परंतु तोवर सूर्यास्त झाल्यानं त्या दिवशीचं युद्ध तिथंच थांबवावं लागलं. इतके दिवस झालेल्या युद्धात आज युधिष्ठिरानं प्रथमच आपलं युद्ध कौशल्य प्रकट केलं होतं. आठव्या दिवशी भीष्मांनी कूर्मव्यूह सिद्ध करून आक्रमणाचा आदेश दिला, परंतु धृष्टद्युम्नानं रचलेल्या सूचीव्यूहापुढं भीष्मांचा कूर्मव्यूह निष्प्रभ ठरला. भीमानं केलेल्या प्रतिहल्ल्यात दुर्योधनाचे 8 भाऊ ठार झाले. दुर्योधनाला बंधुशोकाला तोंड द्यावं लागलं, तसं अर्जुनालाही पुत्र शोकाला तोंड द्यावं लागलं. नागराजाची कन्या उलुपी हिचा पुत्र इरावत अलंबुशाच्या हातून ठार झाला. त्याच्या नेतृत्वाखाली लढणाऱ्या नागोध्यांनी थोपवण्यासाठी दुर्योधनानंच अलंबुशाला पुढे केलं होतं. झालेल्या लढाईत इरावत शौर्यानं लढला, परंतु शेवटी तो तरुण वीर धारा तीर्थी पडला. बंधू इरावत मृत्युमुखी पडलेला पाहून क्रोधाविष्ट झालेल्या घटोत्कचानं भीषण सिंहगर्जना केली आणि असा काही अघटित रणसंग्राम मांडला की आधीच निष्प्रभ ठरलेल्या भीष्मरचित कूर्मव्यूह पार छिन्न विछिन्न झाला. वंगराजासह त्याचं बलशाली हत्ती दल सोबत घेऊन स्वतः दुर्योधन घटोत्कचाला तोंड द्यायला पुढे सरसावला. सुडाग्नीनं पेटलेल्या घटोत्कचानं वेध घेऊन फेकलेला भाला वंगराजानं आपल्या हत्तीमध्ये घालून अडवला नसता तर दुर्योधनाचा मृत्यूच ओढवला होता. घटोत्कचानं फेकलेला भाला मस्तकात शिरल्यानं तो विशालकाय हत्ती तडफडतच रणभूमीवर कोसळला आणि प्राणांतिक चित्कार करत गतप्राण झाला. दुर्योधनाची ती पराकाष्ठा पाहून सेनापती भीष्मांनी आचार्य द्रोणांना त्यांच्या मदतीसाठी पाठवलं. पुन्हा एकदा न भूतो न भविष्यती असं भीषण रणकंदन सुरू झालं. आचार्य द्रोण दुर्योधनाच्या मदतीला आले आहेत असं पाहून युधिष्ठिरानं भीष्माला घटोत्कचाच्या मदतीसाठी पाठवलं. आठव्या दिवशीच्या त्या युद्धात दुर्योधनाचे आणखी काही भाऊ ठार झाले, परंतु त्या दिवशी दुर्योधनानं दाखवलेला पराक्रम असामान्य असाच होता. आपल्या युवराजाचा जय जयकार करतच कुरु सैन्य शिबिराकडे परतलं. युद्धाचा नववा दिवस उजाडला आणि